नमस्कार मित्रांनो, लाईफ टॉक्समध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र वाघागड येथे जात आहोत. तेथे ब्रह्मलीन परमपूज्य जगदीश महाराज यांचे समाधीस्थळ आहे. तसेच तेथे श्री गुप्तेश्वर गजानन महाराज संस्थान सुद्धा आहे. श्री क्षेत्र वाघागड हे भक्ती आणि निसर्ग यांच्या सुंदर समन्वयाचं ठिकाण आहे. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यात स्थित असलेले हे ठिकाण नक्की सहकुटुंब सहपरिवार भेट द्यावी इतके छान आणि सुंदर आहे. आपणाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, जर आपण नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग, आजकाल सोशल मीडियावर एक नवीन ट्रेंड्स आहे. आपल्या आजूबाजूचे जे काही आकर्षक आणि वेगळे गावाचे नाव असतील त्याच्या पाट्या टाकत असतात. आमच्या या प्रवासात दिसलेले गाव माहिती आहेत का? गोगरी आहे ना, थोडं विशिष्ट आणि चांगलं नाव. कासमार. आणि हो, लहानपणी खूप वेळेस सांगितलं असेल तुम्हाला, चला भूर जायचं. आमच्या रस्त्यात पण एक भूर लागलं बरं. पुन्हा कधी तुमची इच्छा झाली तर या गावाला भेट द्यायला या. खूप छान मंदिर आहे तिथे सुद्धा एक. शेलू बाजार ते महान रोडवर आपणाला वाघा फाटा हे दिसून येतो. वाघा या गावाच्या पाठी जाऊन आपण वळलो असता आपणाला समोरच गुप्तेश्वर गजानन महाराज संस्थान अशी एक कमान दिसून येते. अकोला जिल्हा येथील महान धरणाच्या काठावर काटेपूर्णा वन्यजीव अभयारण्याच्या अगदी बाजूला श्री गुप्तेश्वर गजानन महाराज संस्थान श्री क्षेत्र वाघागड, श्री जगदीश महाराज संस्थान वाघागड खूप सुंदर हे स्थान आहे. श्री क्षेत्र वाघागड इकडे जात असतानाचा रस्ता छोट्या छोट्या पहाडांमधून तयार केलेला रस्ता आहे. त्या रस्त्याने जात असताना समोर महान धरणातील निळेशार पाणी आणि आकाश यांचा एकत्र झालेला रंग खरोखर रम्य असे दृश्य दाखवतो. आपण मंदिर संस्थान परिसरात प्रवेश केल्यास सर्वप्रथम आपणाला दिसते चार चाकी वाहनांची पार्किंग. त्यानंतर येथेच काही हॉटेल सुद्धा उपलब्ध आहेत. इतक्या सुंदर ठिकाणी आलो, एक सेल्फी तर काढावाच लागेल ना. परिसरात सर्वप्रथम आपणास थोर समाजसेवक संत श्री गाडगेबाबा यांच्या पुतळ्याचे दर्शन होते. तेथून थोडेसे समोर गेल्यावर आपणाला श्री गुप्तेश्वर गजानन महाराज संस्थान वाघागड याचे सुंदर दृश्य दिसायला सुरुवात होते. बाजूलाच धरणातील पाणी आहे. या परिसरात प्रवेश करताच आपणाला सर्वप्रथम श्री लक्ष्मीनारायण मंदिराचे दर्शन होते. आधुनिक स्थापत्य शैलीतून बांधण्यात आलेले हे मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करताच सुरुवातीलाच तुळशी वृंदावनाचे दर्शन होते. या मंदिरात श्री लक्ष्मीनारायण यांच्या अतिशय मनमोहक आणि रम्य अशा मूर्त्या आहेत.
या मंदिराच्या अवतीभोवतील संपूर्ण परिसर हा खूप सुंदर आणि स्वच्छ आहे. श्री लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाजूलाच ब्रह्मलीन महान तपस्वी परमपूज्य जगदीश महाराज यांचे समाधीस्थान आहे. या मंदिर परिसरातील बहुतांश मंदिर हे द्विस्तरीय म्हणजेच खालच्या मजल्यावर एक मंदिर आणि त्याच्या वरच्या मजल्यावर दुसरे मंदिर अशा प्रकारातून बांधण्यात आलेले आहेत. परमपूज्य जगदीश महाराज यांच्या समाधी स्थळाच्या वरील बाजूला सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचे मंदिर आहे. जगद्गुरु तुकोबाराया यांच्या मंदिरासमोर शेगावीचा राणा संत श्री गजानन महाराज यांचे मंदिर आहे. हे सुद्धा मंदिर द्विस्तरीय म्हणजेच दोन मजल्याचे आहे. या मंदिराच्या वरील बाजूला श्री रामचंद्र यांचे मंदिर आहे. मंदिरात श्री रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मण, हनुमानजी यांच्या मूर्त्या आहेत. समोर भव्य असा सभामंडपात श्री संत गजानन महाराज यांच्या जीवनातील वेगवेगळ्या लीला यांचे चित्रण करण्यात आलेले आहे. मंदिरासमोर अतिशय सुंदर रंगात रंगविलेले देवीचे मंदिर असून येथे आल्यास या देवीच्या दर्शनाचा नक्की लाभ घ्या. या मंदिराच्या बाजूला डोंगरावर मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. खूप पायऱ्या आहेत, सगळ्या पायऱ्या चढावाच लागतात. अरे हळू जरा. हा, इकडे बघ.
तीन पायऱ्याच्या नंतर थोडासा लंबी पायरी असल्यामुळे थोडं माणूस थोडा कमी थकतो. हो, फायनली वर पोहोचलो. वर पोहोचून खूप छानपैकी व्ह्यू दिसतो, तो दाखवतोच तुम्हाला. थकले का रे?
नाही.
अरे, दूरवर पसरलेल्या डोंगर दऱ्यांच्या मधात अथांग पसरलेले महान धरणाचे पाणी आणि हिरवागार नटलेला निसर्ग आणि त्यातच इतक्या सुंदर कलाकुसरीने आणि आकर्षक रंगातील हे मंदिर खरोखर येथे येणाऱ्याचे मन वेधून घेते. या मंदिर परिसरात अनेक भाविक भक्तांची गर्दी होती. या मंदिर परिसरातच समोर एक तुळशी वृंदावन असून त्याच्या मधोमध जाण्यासाठी एक जागा केलेली आहे. येथे अशी मान्यता आहे की या रिकाम्या जागेतून जर आपण यशस्वीरित्या जाऊन आलो तर आपले असलेले पाप वगैरे हे धुतल्या जातात. हा एक छोटासा भाविक बघा किती तन्मयतेने आणि किती भावभक्तीने याच्यातून जाऊन आला आहे. मंदिरात देवी आईचे दर्शन घेऊन आम्ही समोर आलो असता आम्हाला तेथे एकमेकावर असे पाच दगड ठेवून घरं बांधलेले दिसून आले. काही भागात याला माडी बांधणे असंही म्हणतात. तुमच्या भागात याला काय म्हणतात ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. या संस्थानातील आणखीन एक सुंदर आकर्षण म्हणजे चिमण्या. हो, आपली चिवताईच. शहरातील आधुनिकतेमुळे आणि खूप इतर कारणांनी आजकाल आपल्याला जी दिसत नाही ती आपली चिवताई येथे मुक्त हस्ताने फिरताना दिसते. त्याचा चिवचिवाट खूप सुंदर आणि आपल्याला बालपणात घेऊन जातो. नक्की ऐका. वरील मंदिराचे दर्शन घेऊन खालच्या साईडला नदीकाठच्या मंदिराकडे दर्शनाला जात असताना पाळणा आहे. येथे दर्शन घेऊन आम्ही खालच्या बाजूला धरणाच्या काठाकडे वळालो. खूप सुंदर दृश्य आहे. अथांग पसरलेल्या पाण्याच्या काठावर खूप सुंदर मंदिराची उभारणी केलेली आहे. या ठिकाणी सुद्धा एक द्विस्तरीय म्हणजे खालच्या मजल्यावर आणि वरच्या मजल्यावर अशा प्रकारचे एक मंदिर आहे. या ठिकाणी खालच्या मजल्यावर जे मंदिर आहे ते आई राधेचं मंदिर आहे. खूप सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे. आणि त्याच्याच वरच्या मजल्यावर कृष्ण यांचे सुद्धा मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. बाजूला जे आहे ते साक्षात शिवशंकर श्री महादेव यांचे मंदिर आहे. येथून बाजूलाच महान धरणाचा अतिशय सुंदर आणि रम्य असा परिसर दिसतो. हे बघा आमची टीम. फोटो काढायला कारण आणि वेळच पाहिजे असते. खूप छान वातावरण आहे. याच्या मधातच पाण्याच्या मधात सुद्धा एक मंदिर बांधलेलं आहे. आपण तिकडे जाणारच आहोत.
येथे बाजूच्या धरणात आपण बाजूला असलेल्या काटेपूर्णा वन्यजीव अभयारण्यातील नौकायानातील बोट सुद्धा बघू शकतो. याच बोटीत बसून प्रवासी इथे आनंद घेतात. या संस्थान येथे शुद्ध पाण्याची व्यवस्था सुद्धा आहे. हे संस्थानचे ऑफिस कार्यालय आहे. केशरी नंदन अंजनी सूत शक्तिदेवता श्री बजरंगबली यांचे दर्शन झाल्यावर आता निघायची वेळ झालेली आहे. परतीला तोच रस्ता. या भक्तिसागरात आज दर्शनाने मन तृप्त झाले. जय गजानन. दर्शन घेऊन निघाल्यावर सर्वप्रथम आठवण झाली ती पोटात ओरडणाऱ्या कावळ्यांची. त्यामुळे समोर दिसणाऱ्या हॉटेलकडे गाडी वळाली. तेथे गाडी उभी करत असताना सर्वप्रथम नजर गेली ती या शेतातील पिकवलेल्या पपयांवर. येथे हे श्रीहरी शुद्ध शाकाहारी आणि फॅमिली गार्डन रेस्टॉरंट आहे. खूप सुंदर हॉटेल आहे. गेल्या गेल्या मालकांनी अगत्याने आमचे स्वागत केले. आम्हाला बसायला जागा दिली. आम्ही जेव्हा त्यांना सांगितलं आमच्यासोबत डबा आहे, तर त्यांनी त्याचे सुद्धा स्वागत केले. तुम्हाला जे लागेल ते सांगा असे सांगून त्यांनी आम्हाला तेथे बसण्यास आग्रहसुद्धा केला. राजश्रीने घरून संपूर्ण डबा तयार करून आणलेला होताच, त्यामुळे आम्ही त्याचा आस्वाद घेणे चालू केले. ही श्रीहरी शुद्ध फॅमिली गार्डन रेस्टॉरंट आहे आणि ज्यावेळी आपण इकडे भेट देसाल त्यावेळी आलू पराठा आणि पनीर अंगारा या दोन भाज्यांचा नक्की आस्वाद घ्या. आपणाला सुद्धा आवडेल, आम्हाला सुद्धा फार सुंदररित्या आवडलंय. खूप सुंदर जेवण झालंय आणि आता वेळ होती आमच्या आईंची पपया घेण्याची. भाव टाव मोल करणे, भाव कमी करणे हे सगळे प्रकार झाल्यावर त्यांनी त्यांच्या आवडीच्या पपया घेतल्याच. आणि हो, थोडी मस्ती बी जरुरी आहे, त्याच्याशिवाय कसं जमणार आहे. आमची यशस्वी संध्याकाळची वेळ झाली आहे. चंद्र आम्हाला जणू काही तो सांगतच आहे, चला निघात आता, आपलं घर जवळ करा. आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.